सकाळ. तर आत्ता सकाळचे 10:30 वाजले. तर गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरुजनांना मंगलमय शुभेच्छा. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. मी गुरुपौर्णिमा कशी साजरी करणार आहे ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. आता मला देवपूजा करायची, बाकीचे सगळी कामं झाली. आता मी देवपूजा मला निवांत करायची आहे, त्यामुळे मी शेवटी ठेवली आहे देवपूजा. तुम्हाला पण दाखवते.
आता इथे मी देवपूजा करायला घेतली आहे. बाकीचं काम उरकून मी देवपूजा शेवटी ठेवली, कारण मला व्यवस्थित करायचं आहे आज. सगळं स्वच्छ करायचं आहे, मंदिर पुसून घ्यायचं आहे आणि वस्त्र पण मी बदललं, मंदिर पुसून घेतलं, देवपूजा पण झाली. आणि इथे मी रांगोळी पण काढून घेतली सुंदर अशी. ते देवपूजा बघा किती छान केली आहे, फुलं वगैरे. आणि इथे मी ग्रंथ ठेवला आहे, छोटा चौरंग आहे हा, त्याच्यावर ग्रंथ ठेवला आहे. ग्रंथ व्यवस्थित ठेवायचा असतो आपण, कसा पण ठेवू नका, खूप पवित्र ग्रंथ असतो तो. ड्रॉवरमध्येच असतो माझा व्यवस्थित, पण आता मला पठण करायचं आहे त्यामुळे मी चौरंगावरती ठेवला आहे आणि आज त्याची पूजा पण केली आहे, त्याच्यामुळे मी तिथेच ठेवणार आहे दिवसभर. आणि आता इथे रांगोळी चालू आहे, अजून थोडीशी राहिली आहे. हाताने आपल्याला व्यवस्थित एवढं काढता येत नाही रांगोळी, त्याला पेन लागतो रांगोळीचा, मग छान होती. आता इथे मी ग्रंथ घेणार आहे पठण करून. रोजचे 3 अध्याय असतात ते. आणि योगायोगाने आज माझं पारायण पूर्ण होतंय, जे साखळी पारायण असतं ते पूर्ण होतंय गुरुवारचं. साखळी पारायण म्हणजे रोजचे 3 अध्याय जर आपण पठण करायला सुरुवात केली तर असं माझं आज 19, 20 आणि 21 असे पारायण पूर्ण होते. त्याला साखळी पारायण म्हणतात. रोजचे 3 अध्याय आपण जर पठण केले तर. आणि नेमकं योगायोगाने आज ते पूर्ण होते. इथे मी नैवेद्य ठेवलाय. खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं गुरुपौर्णिमेच्या दिवशी. असं वाटत होतं कोणता तरी सणच आहे आज, एवढं भारी वाटत होतं. आणि मला काय अनुभव आला आहे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओत सांगणारच आहे. खूप अनुभव मोठा आलेला आहे मला, माझ्या दृष्टीने तर खूपच मोठा अनुभव आलेला आहे.
इथे मी आता अध्याय वाचायला घेतले, ते बघू शकता तुम्ही. 19 अध्याय माझा वाचून झाला, आता हा 20वा चालू आहे. आता लास्ट आहे तो 21, म्हणजे झालं. मग उद्यापासून परत मी 1 2 3 असं सुरुवात करणार. किती योगायोग चांगला आहे हा. ते देवपूजा झाली आहे आणि इथे मी बसलेत आता. असं वाटत होतं देवाकडे सारखं बघत राहावा. आता इथे मी संध्याकाळचे मला वाटतं 5:30 वाजले असतील, आम्ही मंदिरात गेलो होतो. आमच्या घराच्या थोडंसं जवळ आहे दर्शनासाठी. संध्याकाळी आरती असते, मी आरतीला पण जाणार आहे. आणि इथे आम्ही दर्शन घ्यायला आलो आहे. लाईनमध्ये थांबलो होतो आम्ही इथे. मूर्ती इतकी छान सजवली त्यांनी, खूपच म्हणजे असं वाटतं की आत्ता महाराज आपल्याबरोबर बोलतील, एवढं भारी वाटत होतं, खूपच भारी वाटत होतं. ही बारीक बारीक मुलं ह्यांना पाहून पण असं कौतुक वाटतं की किती आपुलकीने येतात इथे. ह्या वयातच त्यांना आवड आहे देवाची, असं कौतुक वाटतं लहान मुलांचं सुद्धा. खरंच आपणच सवय लावली पाहिजे आपल्या मुलांना देवाच्या बाबतीत तरी, कारण आत्ताची पिढी दुसरीकडे भरकटण्यापेक्षा देवाची सवय जर लावली तर वाईट मार्गाला कधीच ते जाणार नाहीत. इथे स्वामींची खूप छान अशी पूजा मांडली होती बाहेर फोटोची, आणि इथे बाहेर होम वगैरे झाला दुपारी. हे नारळ, कोणी कोणी नारळ वाहतं तर कोणी होमात ठेवतं. प्रत्येकाचे नवस असतात, काही ना काही नवस करतात आणि नक्की इच्छा पूर्ण होते त्यांची. कधीच स्वामी तुम्हाला रिकाम्या हाताने कधीच पाठवणार नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, महाराज तुम्हाला नक्कीच काही ना काही त्याचं फळ देणार आणि देतात. मला तरी अनुभव आलेला आहे. स्वामी कधीच तुम्हाला असं करणार नाही की तुमची सेवा अशी वायाला जाऊ देणार नाही. खूप छान पूजा मांडली. आता हे काय मांडले हे आपल्याला एवढं नाही सांगता येणार, पण असेल काहीतरी विधी वगैरे काहीतरी असेल, आता आपल्याला एवढं नाही सांगता येत. दिवसभर होम चालूच होता.
हे पुजारी उलट आम्हाला पुढे गेल्यावर म्हटले की घ्या व्यवस्थित घ्या व्हिडिओ, घाई करू नका, व्यवस्थित घ्या. म्हणजे हे पण किती छान आहे. तुम्ही दुसऱ्या मंदिरात कुठल्याही जा, तुम्हाला 2 मिनटंसुद्धा देवापुढे उभे राहून देणार नाही, लगेच बाजूला ओढतात किंवा बाजूला सारखं सांगतात बाकीच्यांना पण दर्शन घ्यायचं आहे. पण इथं स्वामींच्या मंदिरात असं कधीच होत नाही, कधीच. प्रत्येकजण हा आपल्यासारखा म्हणजे आपलंच कोणतरी आहे असं वागत असतो प्रत्येकाबरोबर. ते बघू शकता महाराजांची मूर्ती, तुम्ही पण दर्शन घ्या. असं वाटतं आत्ता स्वामी बोलतील आपल्याबरोबर. खूप छान सजवलंय. तर इथे मी संध्याकाळी नैवेद्य दाखवलं आहे. काजूची भाजी केली होती, सांबर भात आणि पायनॅपल शिरा चपाती. ते नैवेद्य दाखवून घेते मी. आता मी आरतीला जाणार आहे. हे बघू शकता संध्याकाळी हे गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्यायाचं छोटं पुस्तक आहे. यातला तो ग्रंथ आम्ही रोज पठण करत असतो, म्हणजे माझे मिस्टर करतात. इथे आरती चालू आहे आता. संध्याकाळी मी परत आले आरतीसाठी. खूप फार आतपासून तर बाहेरपर्यंत लोक आरतीसाठी उभे होते आणि बाजूलाच रस्ता आहे, तिथे उभे होते, पार एवढी गर्दी होती. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. पहिला अध्याय तुम्हाला मी सांगितलं मगाशीच की माझे 21 अध्याय पूर्ण झाले. आता मी दुसऱ्या दिवशी 1पासून सुरुवात करणार आहे. आता इथे मी परत सुरुवात केली आहे, 1 2 3 असं. आता इथे माझं वाचन वगैरे झाले. आता मी ते स्वयंपाक बनवते. कुकर लावलेला आहे आणि आता इथे मी पीठ मळून घेते. आणि मला अनुभव काय आला ते सांगते. सकाळपासून माझी तब्येत खराब होती, म्हणजे घसा वगैरे खूप जाम झालेला होता. मला असं पाणी गिळायलासुद्धा त्रास होत होता, उपवासच होता पण मला पाणी पितानासुद्धा त्रास होत होता. घशात एवढी आग होत होते घशामध्ये, काय झालं होतं माहिती नाही. आणि माझं पूर्ण अंग असं पेन होत होतं, त्यामुळे माझी तब्येत बिघडलीच होती आणि खूप डाऊन होत चालली होती, म्हणजे ताप वगैरे यायला लागला होता. त्याच्यामुळे तरीसुद्धा मी झोपून नाही राहिले, पण एवढं म्हणजे मनामध्ये तर खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मग मी काय केलं, संध्याकाळी जेव्हा मी आरतीला गेले, 5:30 आरतीला सॉरी दर्शन घ्यायलासाठी गेले 5:30 वाजता, तेव्हा मी इथे हे गिफ्ट आलं होतं ते दाखवत होते.
तर मी आरतीला गेले, सॉरी, दर्शन घेण्यासाठी मी 5:30 वाजता गेले. त्यानंतर माझा आजार कुठं निघून गेला मलासुद्धा कळालं नाही. हा मोठा चमत्कार झाला, हा मोठा अनुभव आला मला की माझी एवढी तब्येत डाऊन झाली होती आणि अचानकच मला बरं वाटायला लागलं. कुठं आजार निघून गेला कळालंसुद्धा नाही. खूप चांगला अनुभव आला मला. आणि हे मला गिफ्ट पाठवलं होतं एका ताईने, ते मी तुम्हाला दाखवते. साबणाचे बॉक्स आहे ते, एकदम 4 पाठवलं तिने. तिचं शॉप आहे, खूप छान क्वालिटी आहे, मस्त आहे एकदम. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.